नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे दोन हजार चोवीस.
तीस जून
आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो.
पाऊस राज्यामध्ये चार जून नंतर चार जुलै नंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे, म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
जुलैमध्ये काय करा, दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो, म्हणून हे एक लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत एकोणीस, वीस आणि पंचवीस सव्वीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्या. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखीन ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये देखील सात, आठ, नऊ, दहा, त्याच्यानंतर तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस देखील पाऊस पडणार आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर ओल आहे तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.